लाडकी बहीण योजनेचा विधवांनाही लाभ द्या, मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. सध्या महागाईच्या या काळात शासनाच्या विविध योजनेतून मिळणारे अर्थसहाय्य अत्यल्प असून शासनाकडून मिळणाऱ्या पंधराशे विधवा महिलांना आपलं घर चालवणं आणि मुलांचं शिक्षण करणं अतिशय अवघड झालं असल्याने सरकारच्या लाडकी बहीण योजनेतून गाळण्यात आलेल्या विधवा महिलांना लाडकी बहीण योजनेत समाविष्ट करण्यात यावे किंवा केंद्र व राज्य शासनाच्या अनुदान वाढवून पाच हजार रुपये करावेत, अशा मागणी निवेदन मुख्यमंत्री यांना श्रीरामपूर एकल महिलांच्या वतीनं महसूल प्रशासनास देण्यात आलंय.
महाराष्ट्रातील महायुती सरकारने महायुती सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने राज्यातील तमाम महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेचं कामकाज सुरू झालेलं आहे. या योजनेच्या अंतर्गत अडीच लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिला भगिनींना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. परंतु यापूर्वी संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी निराधार योजना असेल, राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, अशा या सामाजिक अर्थसहाय्याच्या योजनांचे जे लाभार्थी आहेत की ज्यांना यापूर्वीच दरमहा पंधराशे रुपयांचा लाभ केंद्र अथवा राज्य सरकारच्या माध्यमातून मिळतो आहे, अशा लाभार्थी महिलांना या नव्या मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेतून वंचित ठेवण्यात आलेला आहे. त्यांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला नाही. खऱ्या अर्थानं या महिला भगिनींना या योजनेची आणि अधिक अर्थ सहाय्याची गरज आहे, कारण सध्या जे दरमहा पंधराशे रुपये अर्थसहाय्य मिळतं त्यामध्ये आजच्या महागाईच्या काळामध्ये घर चालवणं, संसार चालवणं, मुलांचे शिक्षण करणं हे अत्यंत जिकिरीचं अवघड मुश्किल काम आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की महाराष्ट्र साव एकल महिला समिती असेल किंवा इतर सर्व आमच्या वेगवेगळ्या संस्था, पक्ष, संघटना कार्यकर्त्यांची आणि श्रीरामपूर तालुक्यातील या तमाम महिला भगिनींची ही मागणी आहे की आत्तापर्यंत जे दरमहा पंधराशे रुपये अनुदान आहे या अनुदानामध्ये वाढ करून ते दरमहा पाच हजार रुपये अनुदान मिळावं किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर या नव्या योजनेमध्ये आमच्या या सर्व लाभार्थी महिला भगिनींचा समावेश करावा, अशा मागणीचं निवेदन आम्ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पाठवलेलंच आहे. त्यांनी त्या पद्धतीने कार्यवाहीसुद्धा मंत्रालयीन पातळीवर सुरू केलेली आहे. परंतु आज शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी आम्ही श्रीरामपूरचे तहसीलदार मिलिंद कुमारजी वाघ आणि निवासी नायब तहसीलदार राजेंद्रजी वाघचौरे साहेब यांनाही याबाबतचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.